चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही शहरातील प्रसिद्ध असणारी सर्वात जुनी आणि पहिली शाळा म्हणून ओळख असणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एक सिंदेवाही या शाळेवरती मोठं संकट उभं राहिलं आहे शाळेची इमारत सण एकोणावीसशे पन्नास या वर्षात बांधण्यात आली होती त्यानंतर आजपर्यंत दुरुस्ती सुद्धा केली गेली नाही या शाळेत अत्यंत गरीब वर्गातील आणि दलित आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत या शाळेतील कित्येक विद्यार्थी इंजिनियर्स डॉक्टर शिक्षक घडत आहेत मात्र आज अशा शाळेकडे शासन आणि प्रशासनाचं जाणीवपूर्वक पूर्णतः दुर्लक्ष केलंय छत गळायला लागले कवले फुटलेत स्लॅबचे पोपळे गळून एखाद्या विद्यार्थ्याच्या डोक्यावर पडलं तर नक्कीच जीव जाण्याची शक्यता आहे या संबंधानं प्रशासन आणि महाराष्ट्र शासनाच्या दरबारी वारंवार पत्रव्यवहार केलाय परंतु महाराष्ट्र शासनाला सत्ता स्थापन आणि इलेक्शन यातून वेळच मिळत नसल्याचं स्पष्ट दिसून येत आहे असा गंभीर आरोप जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एक सिंदेवाहीचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष एम बी मेश्राम यांनी केला आहे पूर्ण शाळा परिचित झाली आहे मूर्तीत आलेली आहे तरी वारंवार माननीय मुख्यमंत्री मान्य उपमुख्यमंत्री माननीय पालकमंत्री माननीय पालक कलेक्टर साहेब जिल्हाधिकारी आमदार साहेब माननीय आमदार साहेब यांना बी वारंवार पत्रव्यवहार करूनही या शाळेला अजूनपर्यंत निधी उपलब्ध करून दिलेली नाही आहे आणि या, या शाळेमध्ये पडक्या मोडक्या शाळेमध्ये आमचे लहान लहान मुलं लेकरं येतं भीतीच्या व्याजामध्ये शालेय शिक्षण घेत आहे सरकारनं याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेले आहे सरकार याच्यामध्ये निद्रा अवस्थेत असून आजपर्यंत याचा पाठपुरावा आम्ही केलेला आहे मागील दोन वर्षापासून आम्ही माझा पाठपुरावा करूनही अजूनपर्यंत शासन पूर्णपणे याचं अवस्थेत लक्षात येत आहे तरी एका दिवसाच्या अंदर जर या काही करून दाखवले नाही सरकारनं तर आम्ही याला शाळेला ताला ठोकू आंदोलन करू याची सर्वसरी जबाबदारी पूर्णपणे सरकार पालकमंत्री आमदार साहेब गट शिक्षण अधिकारी, अधिकारी पूर्ण यांची जबाबदारी यांच्यावर राहील शिंदेवाई शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेली सर्वात जुनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदे क्रमांक एकची इमारत ही सर्वात जुनी इमारत असून आमची मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत शिक्षण घेत असताना शाळेची मोडकडीच आलेली इमारत आणि जे स्लॅबची इमारत आहे त्यातील जे स्लॅबचे पोपडे सुद्धा पडायला लागलेले ला ला आहेत ला गडणंसुद्धा चालू आहे त्यामुळे आमच्या मुलांचा मुलां जीव धोक्यामध्ये आलेला आहे शासनानं लवकरात लवकर लौकर नवीन इमारती बांधकामाकरिता पुरेसा निधी उपलब्ध करून द्यावा तर शाळा लंबच आहे जाची दखन, ही जीर्ण अवस्थेत असून ज्याची दखल वरिष्ठ पातळीवर लवकरात लवकर घेण्याचे करावे कारण ही इमारत जीर्ण झाली असून त्यामुळे मुलांच्या जीवितास धोका निर्माण झालेला अमान कुरेशी एन टी व्ही न्यूज मराठी चंद्रपूर